जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी, तालुका मोरगाव येथे स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य मोरया केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या मोरया केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मुरुमकरांचा सुंदर आपल्याला शाकीरभाई यांच्या चिमण्यासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आपल्याला वाटेगावच्या बादलसोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका कोटचा छोटा सर्जा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर आपल्याला भोळा शंकरसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.